सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? नाव काय तुझं?
नेहमी बघते.
या ठिकाणी सभागृहामध्ये रंजिताताईंचं शुभ आगमन होत आहे. रंजिताताई, आपल्या मनापूर्वक स्वागत. वावेकर, आपल्या मनापूर्वक स्वागत. सन्मानाला व्यासपीठावर निमंत्रित करतोय या ठिकाणी रंजिता पाटील, युट्यूब फेम फूडी रंजिता, व्यासपीठावर निमंत्रित करतोय. आदरपूर्वक सन्मानपूर्वक रंजिताताई पाटील यांचं आपल्या शुभ हस्ते यशस्वी सन्मान करावा.
ह्या आपल्या पालघरच्या एक जो हे आहे पवार म्हणून, अनंत पवार, त्यांच्याकडनं या पर्सेस हे करून घेतल्या.
अरे वा, छान छान.
त्यांनी वारली पेंटिंग काढलेलं आहे.
वारली पेंटिंग म्हटलं की पालघर.
ते मासवणला एक आदिवासी आश्रम आहे, तिथे हे सगळं बनवतात.
मासवणचे अनंत पवार त्यांचं नाव.
अच्छा अच्छा, हा.
की आपल्या शुभ हस्ते या ताईचा यशस्वी सन्मान करावा. कोकणचा बुलंद आवाज अविनाश दादा जाधव यांच्या धर्मपत्नी सोनाली ताईंचा या ठिकाणी मायेची जिव्हाळ्याची उबदार अशी छान सुगंधाचा गुलदस्ता आणि भेटवस्तू देऊन या ठिकाणी सन्मान केला जातोय.
हा? बायकांचा आहे ना.
हर्षभराने स्वागत करूया, हर्षभराने स्वागत करूया या शुभ समयाला, या शुभ समयाला. आज हा मंगल दिन आला, आज हा मंगल दिन आला. आ, आ, सा ग प सा नि ध.
महल में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ
Crazy foody Ranjita यांच्या शुभ हस्ते या चिमुकलीचा याच्यातील सन्मान होतोय, आदर होतोय, कौतुक होतोय गोड करण्यासाठी. कॅडबरी
नैना पाटील. ओ, काय आनंद, सगळ्यांचाच आनंद होता त्यांचं नाव घेतल्यावर. हा ना, अरे वा, किती छान, मस्त साडी आहे.
हे सगळ्यांनी युट्यूबला जाणार ना आपल्या ताई बरोबर. वा वा वा, अप्रतिम अप्रतिम.
या,
आई आता डान्स आहे ना, अगदी डान्स जोरात जोरात,
आता जोरात झाला पाहिजे, अगदी डबल एनर्जी.
Double energy.
ढम डम डम डम, खुशियाँ है चारों ओर, हर्षित है कण कण। महल में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर, हर्षित है कण कण। ये घड़ियाँ सुहानी आई है, सब में उमंग ये लाई है। ये घड़ियाँ सुहानी, ये घड़ियाँ सुहानी आई है, सब में उमंग ये लाई है। महल में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर, हर्षित है कण कण। महल में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर, हर्षित है कण कण।
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना तुमचे हावभाव. आम्ही रणजित आणि मी तेच बोलत होतो, काय हावभाव आहेत तुमचे, खरंच खूप कष्ट केले तुम्ही या प्रॅक्टिस. आणि तुम्हाला सगळ्यांना हा प्लॅटफॉर्म देणाऱ्या सविता वहिनींचं कौतुक आहे. खूप छान, दरवर्षी मी असतेच या कार्यक्रमाला, खूप छान कार्यक्रम होतो तुमचा.
माझे ना शब्द इथे थांबलेले आहेत. काय तुमची एनर्जी आहे. अरे मी म्हटलं आता संपेल हे गाणं, आता संपेल, आता संपेल, आता संपेल, अजिबात नाही. तुमच्यापैकी 60 50 प्लस कोण आहेत? 50. अरे काय एनर्जी आहे तुमच्यामध्ये, सिरियसली. म्हणजे खरंच मला असं त्या क्षणी वाटलं की एवढा वेळ मीही नसते नाचले. हा, आमच्या आई मगापासून मला बोलतात, ए जा ना तू पण जा ना, ए जा ना तू पण जा ना, जा ना, जा ना. आई थांबा थांबा, त्यांची प्रॅक्टिस केलेली आहे, थांबा.
पहलू में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर, हर्ष है कण कण। पहलू में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर, हर्ष है कण कण।
भरपूर धमाल करतोय आम्ही इथे सगळेजण. असं वाटतच नाही मी एखाद्या इव्हेंटला आले, असं वाटतं की माझ्याच इव्हेंटचं काम झालं, गेस्ट बाजूला राहिली आता. मस्त, खूप छान वाटतंय. हा चला ना, हो या या या.
सब में उमंग ये लाए हैं। पहलू में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर, हर्ष है कण कण। पहलू में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों ओर।
या
वा वा वा,
मंदिराचा त्याच्यावर सुंदर कळश आणि असा क्षण. हो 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 हो, क्या बात है. Thank you very much.
खूप छान, मस्त केलं निवेदन तुम्ही, खूप छान. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? क्या बात आहे. या सगळ्यांचे चेहरे बघून मी अजून डबल मजेत.
मजे मजे
मजे ही मजे, मजे ही मजे.
मजे मजे.
आम्ही थायलंडला यायचं ठरवणार आहे आमची.
ये धमाल करायचे हा लेडीज ट्रिप मिळून थायलंडला. आता नेक्स्ट ट्रिप 13 ऑक्टोबरला आहे, कोणाला बुकिंग करायची असेल पटकन करून घ्या.
नाही, मी मैत्रिणीला सांगितलं आपण जाऊया स्वराज मंडळाच्या.
क्या बात है, क्या बात है. अप्रतिम असा क्षण, सुंदर असा क्षण.
जाऊया जाऊया, नक्की नक्की.
आपल्या सगळ्यांच्या मनोहरजी.
ये
क्या बात है, क्या बात है.
हा जोड्याने आता हे तुम्हाला दोघांना जोड्याने.
आपला प्रेम, आपला जिव्हाळा अतूट राहावा. आनंदात आहे कोकणाला, आनंदात सोहळा.
Thank you, thank you. Sonali वहिनींकडे मी फक्त असं म्हणाली की मला यावर्षी खूप इच्छा आहे की रंजिताताईंनी आमच्याकडे मंगळागौरीला यावं, तर त्यांनी लगेच मला होकार दिला. म्हणजे काहीच त्यांनी विचार न करता मला म्हणाले हा नक्की येईल ना रंजिता. तर
मैत्रिणीवरचा विश्वास, तिला माहिती आहे येणार.
रंजिता एवढी मनमिळाऊ आहे की मला गॅरंटी होती की ती येणार नाही, बोलणार नाही.
मला खूप असं हे होतं की येतील की नाही रंजिता मॅडम, पण मी म्हटलं मी सोनाली वहिनीकडे माझी इच्छा व्यक्त केली की मला खूप इच्छा आहे आणि मी त्यांचे चॅनल अगदी न चुकता टीव्ही पहिला जेव्हा ऑन करते तेव्हा crazy foody ranjita मी बघते आणि मग पुढचे चॅनल बघते सगळे. त्यामुळे मी रोजची त्यांची फॅन आहे, मी खूप रोजचं त्यांचं बघत असते, मी सबस्क्रायबर आहे. त्यामुळे मला खूप आनंद झाला की ते आज ते इथे आलेले आहेत. त्यावेळेस सोनाली वहिनी आणि दोघींचे खूप मनापासून आभार. पानसे वहिनी यावेळी दरवर्षी अगदी न चुकता येतात, त्यांचेही खूप खूप मनापासून आभार. आम्हाला.
सो खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांना भेटून, खरंच thank you so much. आणि ऍक्च्युली कसे सोनाली इतकी गोड आहे ना, तर तिला नाही नाही बोलतायत.
बस झालं, बस झालं.
हा काय म्हणताय?
तुम्ही कधी येणार ते सांगा. मी 13 ऑक्टोबरला आजच मी लॉन्च केली आहे थायलंडची ट्रिप, 13 ऑक्टोबरची लेट, तर आपण सगळेजण येऊ शकतो 13 ऑक्टोबरला. मस्त. 22 तारखेला बाली आहे, ती फुल झालेली आहे. ऑक्टोबरला थायलंड आहे, नोव्हेंबरला दुबई आहे, त्याच्यात 2 फुल आहेत, तिसऱ्यामध्ये जागा आहे. डिसेंबरला अजून फायनल नाही आहे, सिंगापूर आहे. जानेवारीला व्हिएतनाम आहे, फेब्रुवारीला जपान आहे. सांगा कुठे जायचंय, कुठे कुठे जायचं?
विचार करूया आपण आता सगळ्या.
आता तुम्ही सगळे मिळून विचार करा आणि मला फक्त एक मेसेज करा, रंजिता आपण इथे जायचंय का, रंजिता तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाणार.
नक्की नक्की.
बॅग भरा आणि जगभर फिरा रंजिता सोबत.
है चारों ओर, हर्षित है कण कण, महलों में बाजे ढोल डम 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 डम, महल में बाजे ढोल डम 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 डम, खुशियाँ है चारों।
तर कार्यक्रम खूप छान झाला आणि सगळ्या महिलांचा उत्साह बघून माझा उत्साह डबल झाला. म्हणजे आता पुढच्या वेळेस मला स्वतःहून सांगावं लागेल का मी येते.
मी येते.
हा,
नक्की नक्की नक्की.
खूप छान, खूप छान, मस्त.
आणि
सोनाली जाधव वहिनींमुळे हे सगळं घडलंय.
सोनाली जाधव आभार. आणि एक दुसरी आमची विनंती आहे की स्वराजसाठी खास थायलंडची पिकनिक
हो हो, येस,
थायलंडची टूर
नक्की निघणार.
नक्कीच नक्कीच नक्की जाऊया, नक्की जाऊया,
काढायची आहे. आम्ही दोघं खूप दिवस तुमचे बघतोय व्हिडिओ आणि आम्हाला जायचंय थायलंडला
तसंच खास
नक्की.
आणि स्वराजच्या इतर महिलांना पण घेऊन येऊ.
स्वराजसाठी थायलंडची पिकनिक
अरे वा, क्या बात आहे, थायलंड आम्ही
थायलंड टूर नक्की
नक्की नक्की.
येतोय विथ स्वराज.
नक्की.
स्वराज.
आता नुकताच इव्हेंट संपला आणि आम्ही आलेलो आहोत जेवायला प्रसादालयामध्ये आणि आजची ट्रीट आहे सोनालीकडून. <laughs> तर सोनाली अविनाश जाधव ही माझी मैत्रीण, मगाशी आम्ही ओळख करू देऊ शकलो नाही.
हॅलो.
कसं वाटलं तुम्हाला आजचा इव्हेंट, कसा वाटला?
खूप छान,
<laughs>
खूप छान. आणि रंजितानी येऊन तर एकदम मस्त धमालच केली तिथे. सगळ्यांनी बघा एपिसोड.
हो, फुल धमाल केली आम्ही, फुल धमाल. आई कसं वाटलं आज?
मस्त.
मस्त वाटला. आता भूक लागली आहे ना?
हो, भूक लागली.
लागले भूक?
हो.
श्री लागले भूक? नवलेश भूक लागले का? आमच्यासोबत महेश पण आहे. आणि तुम्हाला माहितीये का, सोनाली ही माझी मैत्रीण आहे, तर हिने ना एक तिचा नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे, ज्याबद्दल मला गेल्या बऱ्याच दिवसांपासून तुम्हाला सांगायचं होतं, तर ते आता सोनाली स्वतः सांगेल. पण ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला नंतर देईनच, पण एक थोडक्यामध्ये ही तुम्हाला नक्कीच सांगेल. काय आहे, कसं आहे, सांग ना.
ग्रेट विजन कन्सल्टन्सी म्हणून आपली एक कंपनी आहे. त्याच्यामध्ये आपण युनिव्हर्सिटी ॲडमिशन्स आणि वर्क विजा ही कामं करतो. ग्रेट विजन सोल्युशन असं माझ्या कन्सल्टन्सीचं नाव आहे.
ओके, म्हणजे आपण जी मुलांना परदेशी पाठवतो शिक्षणासाठी.
बाहेर तुम्ही अंडरग्रॅड किंवा पोस्ट ग्रॅडसाठी जे मुलांना पाठवता, UK, US, Canada, Australia, तिकडचे सगळे ॲडमिशन्स आपण करतो आणि वर्क विजासुद्धा आहे आपल्याकडे. कोणालाही वर्क विजा किंवा युनिव्हर्सिटी ॲडमिशन्सबद्दल माहिती पाहिजे असेल तर आमच्या ऑफिसला व्हिजिट करा.
ऑफिस कुठे आहे?
राममारुती रोड, हॉटेल शिवप्रसादच्या समोर. काउन्सिलिंगपासून ते ॲकॉमोडेशनपर्यंत विथ लोन फायनान्स पण आपण अंडर वन रूफ करतो.
अच्छा, सगळ्याच गोष्टी.
सर्व काही अंडर वन रूफ हो. तुम्हाला कुठल्याच गोष्टीसाठी बाहेर कुठेही दुसरीकडे जायची गरज नाही. तुमच्या सगळ्या प्रश्नांचं सोल्युशन हे ग्रेट विजनकडे आहे.
क्या बात है. 10 प्रश्न आणि एक solution.
Yes, all in one.
क्या बात है. All in one. Great vision, great vision.
आणि तुमचा जर रिझ्यूम खूप चांगला असेल तर आपल्याकडे विजाचे बऱ्याच UKच्या, USचे बरेचसे वेकन्सीज आहेत. हॉटेल मॅनेजमेंट, नर्सिंगबद्दल बरेचसे वेकन्सीज आहेत. आपण तेही व्यवस्थित आणि सर्व काही प्रोसिजर आपली लीगल आहे.
ओके,
म्हणजे कुठलेही एजंट हे 25 लाख, 30 लाख, 50 लाख घेऊन फसवतात, आपल्याकडे तसं काहीही नाही आहे. आपले रिअल भरोसेमंद माणसं आहेत UKमध्ये, जी हां, अशी लोकं आहेत जी आपल्याला मदत करतात तिथे.
भरोसेमंद ये इधर भी है अपना. हाँ हाँ,
आणि माझे पार्टनर्स स्वतः UKचे सिटीजन आहेत.
अरे वा, क्या बात है, छान. मी आल्यालाच विचारलं खाली का दादा नाही आहेत का. हिने मला जेव्हा प्रसादाला सांगितलं ना, तेव्हा मी अशी गालात गालात हसली. मी जरा प्रसादाला जायचं ना, जाऊया ना. हो ना.
पूर्ण सिटिंग जरा वाढवली. वेटिंग खूप आहे, त्यामुळे सिटिंग वाढवून चांगल्या प्रकारे झालं.
कढी, मटकी उसळ, डाळ, मशरूम भाजी, मेथी कढी, शिमला मिरची, बेसन शिमला आहे, शेवई आहे, पुरी आहे, पापड आहे, पापडी पापडी चुरमा, लोणचं आहे, ठेचा आहे, भजी आहे, मोदक आहे, श्रीखंड आहे, पिठलं आहे आणि आईंसाठी पुरणपोळी पण आहे.
मेथी, बेसन शिमला आणि शेवाय.
आणि ही जी आजची माझी साडी आहे ही मी विन कलेक्शनमधून घेतली होती. फिरता रंग आहे आणि डार्क ग्रीन कलर आहे, जो आपण म्हणतो नवरीचा रंग. हे बघा किती सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. एवढी 4 तास साडी होती अंगावरती पण असं वाटतच नव्हतं, कारण की एकदम सॉफ्ट साडी आहे. तर विनचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही त्यांच्याकडे नक्कीच खरेदी करू शकता. अशी छानशी साडी ही अशी बघा, ही जी थ्रेड वर्क केलेली आहे ना डिझाईन, ही अगदी युनिक डिझाईन आहे. आणि याचं कलर कॉम्बिनेशन किती छान आहे ना, रेड आणि ग्रीन. असं असतं ना आपल्याकडे नवरीला साडी अशीच असते ना, ग्रीन कलरची अशी असते आणि त्याच्यात समजतं छान कॉम्बिनेशनमध्ये रेड हा ब्लाऊज. हे मी करून घेतलंय वर्क, जे ब्लाऊज शिवणारे असतात ना त्याच्याकडे टेलरकडनं मी करून घेतला. अशी ही साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि येस, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे देखील कमेंट करून नक्की सांगा मंडळी. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून जे मला आज प्रेम दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद राहू द्यात एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye मंडळी, बाय.